रेडीत का सगळे? आता प्लेटीमध्ये आपण अक्षर ठेवलेत है ना, एक जणांनी यायचं आणि त्यातला एक अक्षर उचलून नाव सांगायचंय. हां, रेडी का? हां, चल प्रणिती सांग. आदिती.
ग ग करवंदीचा.
हां, बस बस, एकच सांग. हां, व्हेरी गुड. चल अन्विका, एक सांग त्यातलं. कोणता पण एक अंक घ्यायचा, अक्षर घ्यायचंय आणि हां, शाबास, व्हेरी गुड.
ग ग गवताचा.
चल, आणखीन कोण येत आहे?
मी.
हां, चल. सगळ्यांना दाखव अक्षर ते.
क क कानाचा.
कोणता शब्द येतो?
क क.
शाबास, व्हेरी गुड. चला पुढं चला. अरे,
ठ ठ ठशाचा.
व्हेरी गुड, शाबास, छान. चल खुशी, चला पटापटा दाखव काय.
म म मकीचा.
चला, हां, चल दुर्वा. कोणता पण एक घ्यायचा, पटकन सांगायचं.
ग ग गवताचा.
व्हेरी गुड, क्लॅप करा जावा. हां, चल माधुरी, चल दाखव. कोणता पण एक शब्द घ्यायचा आहे. हां,
ग ग गणपतीचा.
शाबास, व्हेरी गुड. चला सानिका, चला नंबर आले पटपट पटपट.
श श षटकोनाचा.
शे शे शेट कोणाचं आहे का रे ते?
नो.
काय आहे मग ते?
श श शामृगाचा.
शामृगाचा. चल चल राधिका, कोणता पण एक शब्द घे बाई त्यातला. हां, काय आहे बाई ती सांग. हां, दाखव सगळ्यांना काय आहे ते. ख ख खणाचा.
टमाटा.
Very good. चला अनन्या. हां, चल पुढं.
तुझ्या पाठीमागे.
हां, काय आहे ते?
क क कपाटा.
शाबास, व्हेरी गुड, क्लॅप करा. छान. चल यश.
क क कपाचा.
शाबास. चल चल विठ्ठल, दुसरा घ्या बदलून, दुसरा दुसरा घे. हां, काय आहे ते?
स स सशाचा.
हां, शाबास, व्हेरी गुड. चल चला ज्ञानेश्वरी,
ज्ञानेश्वर कुठे?
चल. हां, तू दाखव शौर्य, चल.
ज्ञानेश्वर.
छोटा गट आहे ते,
म म मकेचा.
नीट दाखव. हां, शाबास, व्हेरी गुड. हां, चल ये शिवराज. चला नंबर आले, चला पटपट पट.
चल मागे.
म म मक्याचा.
शब्बास. दुसरं दाखव.
ख ख खणाचा.
शब्बास, छान. चल समर्थ.
न न नळाचा.
न न नळाचा आहे का रे तो?
न गणपतीचा.
हां, बघ बघ नीट.
न न समोर कुठे?
हां, सांग.
ट ट टक्याचा.
व्हेरी गुड, शब्बास, छान. चल श्रेष. दुसरा बदलून घ्यायचा, तोच तोच घ्यायचा ना. त्यांनी सांगितलं की आपण बी घ्यायचा तोच.
गी.
हां, सांग.
त त तलवारीचा.
व्हेरी गुड, छान. क्लॅप करा श्रेषसाठी. छान. तनिष्का, चल. हं, घे कोणता पण एक. हां, सांग, काय आहे ते?
ज ज जबल्याचा.
व्हेरी गुड, क्लॅप करा तनिष्कासाठी. छान, व्हेरी गुड, छान छान.